कल्याणच्या मानेरे गावात गेल्या 4 ते 5 दिवसांपासून गढूळ पाणी येत होता. या पाण्यामुळे ग्रामस्थांचे आरोग्य धोक्यात आले होते. या संदर्भात मानेरे गावातील नागरिक वारंवार तक्रार करीत होते. ग्रामस्थांच्या तक्रारीची दखल घेत प्रभागाच्या माजी नगरसेविका विमल वसंत भोईर यांच्या माध्यमातून महेंद्र भोईर आणि महेश भोईर यांच्या प्रयत्नांमुळे नागरिकांना शुद्ध पाणीचा पुरवठा केला जातोय. तसेच कमी दाबाने पाणी येत आहे, त्या प्रश्नावर देखील लवकरात लवकर मार्ग काढू असं आश्वासन भोईर यांनी दिले.
मानेरे गावामध्ये मागील 4 ते 5 दिवसांपासून पाणी खराब येत होतं. गावातील स्थानिक महिला वारंवार तक्रार करत होत्या. त्यांची तक्रार माननीय नगरसेविका विमल वसंत भोईर यांनी दखल घेऊन मानेरे गावाला मागील 2 दिवसांपासून शुद्ध पाणी पुरवठा होत आहे. तसंच त्यांचा कमी दाबाने पाणी येत असलेल्याचा प्रश्न आहे, तोही आम्ही लवकरात लवकर मार्गिस्थ काढू व त्यांना पाणी कसं व्यवस्थितरित्या जाईल व स्वच्छ पाण्यात देण्यात येईल याचे आम्ही प्रयत्न करू.
पाणी देण्यात प्रयत्न करतो.